वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील अहिवंतवाडी घाटात कांद्याने भरलेला कंटेनर पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. अहिवंतवाडी घाटात आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली होती. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन व त्यातील कांद्याच्या मालाचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते. सदर कंटेनर नांदुरीकडून वणीच्या दिशेने जात असताना घाटातील तीव्र वळणावर वाहनाचा रॉड तुटल्याने तो रस्त्यात पलटी झाला. कंटेनरमधील कांदा माल वणी येथील कांदा व्यापारी एस के राठोड यांचा असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी पोलीस पथक घटनास्थळी रवाना केले व वाहतूक सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केलेत. दरम्यान अपघात वाहनातील तांत्रिक बिघाड हे अपघाताचे संभाव्य कारण मानले जात आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
बाबा, कैसे हुआ ये?
ऐसे क्या हुआ, गाड़ी झोल मारा, वो लॉक टूट गया।
गाड़ी में स्पीड था या फिर गाड़ी कंट्रोल नहीं हुई?
स्पीड नहीं था वो, पंद्रह पंद्रह बीस का स्पीड था। दो नंबर में गाड़ी था।
गाड़ी गाड़ी कहाँ की है?
हाँ, महाराष्ट्र नवा शिवा,
गाड़ी कहाँ की है? महाराष्ट्र। और आप कहाँ से? ड्राइवर कहाँ से आप?
बिहार बिहार।
बिहार से। हाँ हाँ। तो क्या आपको रास्ता कंट्रोल में नहीं हुआ कि कैसे हुआ, कैसे अपघात है?
वो कांदा गाड़ी है, झोल मार रहा था, झोल मारा, लॉक टूट गया, वो गाड़ी एक पलंग उधर ही चला गया, कंट्रोल किया नहीं हुआ।
हाँ हाँ।
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.